नमस्कार, मी Rahul Kulkarni. मला हे सांगतानाही खूप दुःख होतंय, घटनाच तशी आहे. अठरा नोव्हेंबरला महाविद्यालयातनं नेहमीपेक्षा खूप लवकर घरी आलेल्या अर्णवनं दुपारी पुन्हा वडिलांना फोन लावला. त्याचा आवाज थरथरत होता. पप्पा, मला बरं वाटत नाही. आज ट्रेनमध्ये मला मारहाण केली. मी खूप घाबरलोय. मला खूप भीती वाटते, असं तो म्हणाला. अचानक कोसळलेल्या संकटामुळं गांगरलेल्या पित्यानं त्याला धीर देण्याचा प्रयत्न केला, पण मुलाच्या आवाजातली भीती त्यांना सतत ऐकू येत होती. संध्याकाळी सात वाजता वडील कामावरून घरी आले. दारातून बंद होतं. त्यांनी आवाज दिला, कोणतंच उत्तर आलं नाही. अखेर शेजाऱ्यांच्या मदतीनं दार तोडलं आणि त्या पित्यानं पुढच्या क्षणी हंबरडा फोडला. एकोणीस वर्षाच्या अर्णवनं लाल ओढणीच्या साह्यानं सिलिंग फॅनला गळफास घेऊन आत्महत्या केली होती. कल्याणमधल्या रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी नऊ वाजता त्याला मृत घोषित केलं. दुसरी घटना आहे आणि ती घटना, एक मुलगा आपल्या कुटुंबांच्या वाहनातून गुरं घेऊन जात होता. त्याला स्थानिकांनी अडवलं. ते म्हणाले की तुला असे गाई घेऊन जाता येणार नाहीत. त्याला ते म्हणाले की तू हिंदू दलाल आहेस. त्याला मारहाण केली, त्याचा पाय मोडला, त्याला पैसे मागितले, त्याच्या मारहाणीचे व्हिडिओ काढले, सोशल मीडियावरती टाकले. या सार्वजनिक अपमानामुळं या हिंदू मुलानं आत्महत्या केली. तिसरी घटना आहे, ती घटना सुरू झाली गेल्या आठवड्यामध्ये, जेव्हा महेश, जो मूळचा जालन्याचा आहे, छत्रपती संभाजीनगरला आला होता. तो आणि त्याचे मित्र लघवी करत होते. तिथे बोर्ड होता छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर त्याचे कोणीतरी व्हिडिओ काढले. ही घटना जेव्हा उघडकीस आली तेव्हा त्यांना माफी मागितली, तरीही त्याला सोशल मीडियावरती ट्रोलिंग, शिव्या, धमक्या, फोन कॉल्स येत राहिले. सततच्या मानसिक ताणामुळं घाबरलेल्या या सत्तावीस वर्षाच्या तरुणानं आत्महत्या केली. या तिन्ही घटनेमध्ये काय साम्य आहे बरं? या तिन्ही घटनेमध्ये आपल्या समाजातल्या काही लोकांचं जे सार्वजनिक वर्तन आहे ते तालिबान्यापेक्षा काही कमी नाही आहे. आणि मी स्वतः ह्या अनुभवातनं गेलेलो आहे, तो मी तुम्हाला शेवटी सांगेन. पण ज्या सतरा वर्षाच्या मुलाची कहाणी मी सुरुवातीला सांगितली ती महाराष्ट्रासाठी नव्हे तर आपल्या देशासाठी लांछनास्पद गोष्ट आहे.
हिंदीत बोलल्यानं मराठी मुलास मारहाण, तणावातून आत्महत्या. अर्थात हे एफ आय आरमध्ये नोंदवलेलं आहे. याच्यामध्ये जर आणखी काही बदल झाले, काही नवीन तथ्य समोर आली तर ती आम्ही जरूर सांगूया. कल्याण मुलुंड लोकलमध्ये प्रवास करताना अर्णव खैरेनं जरा आगे बढिये असं म्हटल्यावर संतप्त झाले मराठी भाषिक आणि मग त्यात कथित भाषिक वाद झाला, मारहाण केली आणि त्यातून निर्माण झालेल्या मानसिक तणावामुळं एकोणीस वर्षीय अर्णव खैरेनं आत्महत्या केली. ही हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली. गर्दीत अर्णवनं एका मुलाला जरा आगे बढिये असं हिंदीत म्हणताच किरकोळ वाद झाला. मराठी बोलत नाहीस म्हणून त्याला चार ते पाच जणांनी मारहाण केली. त्यानंतर भीतीनं माझा मुलगा संपला अशी थरपाक थरकाप उडवणारी वेदना मृत तरुणाच्या वडिलांनी पोलिसांना सांगितली आहे. अर्णव जितेंद्र खैरे हा मुलुंडच्या केळकर महाविद्यालयामध्ये विज्ञान शाखेमध्ये प्रथम वर्षाचा विद्यार्थी होता. रोजप्रमाणे तो अंबरनाथ कल्याण लोकलनं कॉलेजकडे निघाला, पण अठरा नोव्हेंबरची सकाळ त्याच्यासाठी शेवटची ठरली. मारहाणीत बसलेल्या मानसिक धक्क्यानं अर्णवच्या मनात भीतीचे विचारांचे काहूर माजले. तशाच अवस्थेत अर्णव घरी पोहोचला तेव्हा भीती, गोंधळ आणि मानसिक धक्का त्याच्या मनात खोलवर घर करून बसला होता, असं त्याच्या वडिलांनी पोलिसांनी सांगितलं आहे. या प्रकरणी कल्याणच्या कोळसेवाडी पोलिसात अकस्मात मृत्यूची घटना नोंद झाली आहे. खरं तर अर्णवला डॉक्टर व्हायचं होतं. त्याचे वडील बी के सीत खाजगी नोकरी करतात, आई गृहिणी आहे, त्याला चौदा वर्षीय धाकटा भाऊ आहे. अश्रूंना वाट करून देताना जितेंद्र म्हणाले की अर्णवचं डॉक्टर बनण्याचं स्वप्न होतं, त्यासाठी तो नीट परीक्षेची तयारी करत होता. सध्या अर्णवच्या आठवणीनं त्याची आई आणि वडील दोघं धाय मुकलून रडतायत. खैरे कुटुंब राहते त्या वस्तीवरती शोककळा पसरलेली आहे. आणि मला पुन्हा the wire आणि वेगळ्या माध्यमांनी सतरा वर्षाच्या हिंदू मुलानं अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये केलेली जी घटना आहे ती पुन्हा तुम्हाला सांगायची आहे. अठ्ठावीस ऑक्टोबरला दोन हजार पंचवीसला त्यानं आत्महत्या केली. गावाचं नाव आहे गोडनिम, अहिल्यानगर जिल्ह्यातलं. त्याच्यावरती गोरक्षकानं हल्ला केला, नंतर त्याची बदनामी सोशल मीडियावरती केली, त्यामुळे तो मानसिक तणावात होता. घटना अशी घडली की मुलगा आपल्या कुटुंबाच्या वाहनातून गुरं नेत होता. त्याला काही स्थानिक गोरक्षकांनी पकडलं, मारहाण केली, त्याचा पाय मोडला, पैसे मागितले. त्या मारहाणीचे व्हिडिओ त्यांनीच काढले. नंतर हे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावरती टाकले. त्याला हिंदू दलाल म्हटलं. अशा हिंदू दलाल नाव घेत शिव्या, खोटे आरोप, टिप्पणी केली. या सार्वजनिक अपमानामुळं आणि मारहाणीच्या धक्क्यामुळं त्यानं दुसऱ्याच दिवशी आत्महत्या केली. कुटुंबानं सांगितलंय की या मारहाणीत झालेली दुखापत, पाय फ्रॅक्चर आणि जखमा पोस्टमार्टम अहवालात नीट दाखवल्याच नाहीत. त्यामुळे त्यांनी आरोपीवर गुन्हा नोंदवला जाईपर्यंत अंत्यसंस्कार न करण्याचा निर्णय घेतला होता. एकोणतीस ऑक्टोबर रोजी लोणी पोलिसांनी चार जणांवर आत्महत्यास प्रवृत्त करणं आणि धमकी देणं यासह इतर गुन्हे नोंदवलेत. या घटनेनंतर स्थानिक पातळीवर आंदोलनं झाली.
धनगर आरक्षण गटासह अनेकांनी पोलिसांची जबाबदारी निश्चित करावी आणि सखोल चौकशी करावी अशी मागणी केली. एस आय टी स्थापन करून ते व्हायरल व्हिडिओ तपासा आणि साक्षीदारांची चौकशी सुरू झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीच औरंगाबाद इथल्या इथे जालना जिल्ह्यातल्या महेश आढे हा सत्तावीस वर्षाचा तरुण आला होता. त्यानं आत्महत्या का केली? तर सोशल मीडियावरती सतत होणाऱ्या ट्रोलिंग आणि धमक्यांचा मोठा मानसिक ताण त्याच्यावरती आला होता. घटना कशी सुरू झाली? एक व्हिडिओ व्हायरल झाला ज्यात महेश आणि त्याचा मित्र रेल्वे स्टेशनजवळ छत्रपती संभाजीनगर असं लिहिलेल्या बोर्डाजवळ लघवी करताना दिसला. दुसऱ्या दिवशी दोघांनी सार्वजनिक माफी मागितली. तरीही सोशल मीडियावरून त्यांना सतत ट्रोलिंग, शिव्या, धमक्या आणि फोन कॉल्स येत राहिले. सततच्या मानसिक ताणामुळे महेश घाबरला, अस्वस्थ होता असं त्याचं कुटुंबीय सांगतंय. काही दिवसांनी महेश शेतातल्या विहिरीत मृत अवस्थेमध्ये सापडला. धक्कादायक म्हणजे त्याचे हात बांधलेले होते. कुटुंबियांनी ही आत्महत्या ऑनलाईन छळ आणि धमक्यामुळे झाल्याचं सांगितलं. पोलिसांनी सात जणांवर आत्महत्यास प्रवृत्त करणं, धमकावणं आणि व्हिडिओ पसरवणं असे गुन्हे नोंद केलेत. एका वरिष्ठ शिवसेना पदाधिकाऱ्यानेही व्हिडिओ सोशल मीडियावरती पसरवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली असा पोलिसांचा संशय आहे. आणि त्यानंतर मोठा संताप उसळला होता. या घटनेतून सोशल मीडियावरती ट्रोलिंग, सार्वजनिक अपमान, व्हायरल व्हिडिओ आणि त्याचा मानसिक आरोग्यावर किती गंभीर परिणाम होतो आणि तो किती भयंकर ठरू शकतो हे दिसतंय. आपण काही लोक तालिबानी होत चाललेत का? Who the hell are you? तुम्ही कोण आहात? इथे व्यवस्था आहे, ती व्यवस्था हे बघेल. माझा वैयक्तिक अनुभव मी तुम्हाला सांगतो. मधल्या तशी गोष्ट चार पाच वर्षापूर्वीची आणि त्याचीच काहीशी पुनरावृत्ती गेल्या वर्षी घडली की जेव्हा आंदोलनं आणि प्रति आंदोलनं सुरू होती तेव्हा महाराष्ट्राला सांगणारा की ह्या आंदोलनं आणि प्रति आंदोलनामुळं महाराष्ट्रात सामाजिक ताण वाढेल, आम्ही पहिले होतो. दुर्दैवाने ती डिबेट जशी ऑन एअर गेली तसे फोन कॉल सुरू झाले. एक महिना फोन कॉल सुरू होते. कोणाचे कोणी मला ओळखत नाही, नाव ही पाच वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो मी. अर्वाच्य भाषेमध्ये शिवेगाळ, दारू पिऊन शिवेगाळ, रात्री बारा एक दोन वाजता शिवेगाळ आणि ह्या शिवीगाळामध्ये नाव विचारलं की त्याला प्रतिवाद. आता ही घटना महिनाभर चालल्यानंतर माझ्या मानसिक जे काही बळ आहे त्याच्यातनं मी त्यातनं तारून गेलो. काळ हे त्याच्यावरचं सर्वोत्तम उत्तर असतं, उपाय असतो. तोच प्रकार गेल्या वर्षी जेव्हा पुन्हा आंदोलनं प्रति आंदोलनं, घटना आणि त्याला प्रतिघटना घडल्या तेव्हा विशिष्ट समाजाला टार्गेट करून पुण्यात काय चाललं हे जेव्हा मी दाखवलं, तेच सामाजिक वास्तव हे नंतर समोर आलं. तेव्हाही तोच प्रकार. अर्थात तेव्हाची तीव्रता अत्यंत कमी होती, कारण पाच वर्षात पुलाखालून बरंचसं पाणी वाहून गेलंय.
तो कणखरपणा जर तुमच्याकडे नसेल तर काय होऊ शकतं हे ह्या तीन आत्महत्या आहेत. आणि म्हणून ह्या तिन्ही आत्महत्यांना एक्झाम्पल म्हणून महाराष्ट्र सरकारनं सेट करायला हवं. कोणालाच अधिकार दिलेला नाही आहे की तुम्ही कुणाच्या तरी अशा पद्धतीनं कायदा हातात घेऊन तुम्ही त्याला सोक्षमोक्ष करा, शिक्षा करा. काय होतं की हे बिनचेहऱ्याचे सोशल मीडियावरचे जे लोक आहेत ते तुम्हाला कशाही पद्धतीनं कोणत्याही भाषेमध्ये ट्रोल करू शकतात आणि त्यातल्या त्यात अल्पवयीन मुलं असतील तर त्यांच्या मानसिक आरोग्याचा विचार करायचा ह्या गाढवांना काय कारण आहे? मला असं वाटतं की या तीन महत्त्वाच्या घटनेनंतर महाराष्ट्र सजग होईल, जागृत होईल, पालक आपल्याला मुलांना सांगतील, पोलीस येणाऱ्या पोलीस स्टेशनमधल्या प्रत्येक घटकाला सांगतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण तालिबानी नाही आहोत. हे सगळे लोक हे धार्मिक तुमचा ध्रुवीकरणाचा भाग पण नाही आहेत, हे सगळे हिंदू आहेत. हिंदू असो किंवा मुसलमान असो, हे सगळे या देशाचे नागरिक आहेत आणि त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी. थांबूया आपण ते.